कुंडू ते आपल्याला भेटलं, शंकर नाना भेटलं, लय भारी वाटलं. कुंडू तात्याला डायरेक्ट मी हाक मारली.
स्वातीताई पण भेटल्या मोहोळच्या.
हा, स्वातीताई पण भेटल्या. पण त्या अगोदर आपलं त्यांच्या संग म्हणजे भेट झालती, पण पहिल्यांदा कुंडू तात्या संग भेटल्यानंतर ना काल भारी वाटलं. आणि डायरेक्ट मी हाक मारली कुंडू तात्या म्हणून शिना कुंडू तात्या हसायला लागला. म्हणजे कुंडू तात्याचा स्वभाव जर इतका भारी आहे, खरं मानलं बरं का कुंडू तात्या तुम्हाला, कारण की तुम्ही माझा व्हिडिओ बघताय न बघताय मला काय माहिती नाही, पण तुमचा स्वभाव एकदम भारी आहे. शंकर नानासारखा स्वभाव आहे, कारण की शंकर नानाचा पण स्वभाव एकदम मस्त आहे. माझ्या निलेश भाऊसारखा, हनुमंत भाऊसारखा, तसंच तुमच्या दोघांचा पण आहे.
निलेश दादाच्या आईचे प्रथम पुण्यतिथी होती, म्हणजे पहिलीच वर्ष राहत होतं, त्यामुळं आम्ही गेलतो काल तिथं बरं का.
आईचं वर्ष श्राद्ध होतं, सगळी एका
आणि सगळीच अशी आली होती. आता त्या बाकीचा विषय आपल्याला काय माहीत नाही, पण सगळे आली होती. पण सगळे अशी प्रेमळ होती बरं का. सगळ्यांकुंड मान सन्मान मिळाला बरं का. आणि हीच मेन पाहिजे माणसाला हो. आजकालच्या जगात कसं आहे, गरिबाला किंमत नाही, गरिबाला कोण जवळही म्हणत नाही. पण
काल काल कळलं
आम्हाला काल कळलं की
कोण श्रीमंत आहे ती.
सगळीच मनानं श्रीमंत आहेत.
लय श्रीमंत म्हणजे एवढी मनानं मोठी येते का नाही, जी आम्हाला काल भेटली होती. खरंच असं ऐकण्याला
भेटून त्यांना खरंच खूप मनाला भारी वाटलं बरं का, की आज एवढी मोठी लोकं देखील किरकोळ माणसाला बी किंमत देते ती. ही महत्त्वाची गोष्ट मला लय भारी वाटली.
शंकर नाना झालं, कुंडतात्या झालं, परत आपलं गणेश शिंदे, ती पण भारी बोलली नवरा बायको
अहो पण एवढ्या सगळ्या माणसात आपल्याला मिसळणारा एकच माणूस राहिला आपला.
एकच.
एवढे माणसाचे गाठी भेटी किंवा एवढ्यापर्यंत आपल्याला नेणारा आपला एकच माणूस.
ती तुम्हाला सगळ्याला माहीत आहे.
की आम्हाला निलेश दादाच्या कृपेनं ही सगळी गाठ पडली किंवा इथपर्यंत आम्ही पोचलो.
माझ्या भावामुळे झालं एवढं सगळं. काय असेल ते ओळखी असू नाही तर काय असू, पण ह्या बहिणीचं नातं आमचं बहिणी भावंडाचं नातं आहे. काल एवढ्यातनं पण सगळं झाल्यानंतर ना हाताला धरून शिना मला जेवायला बस म्हणला. ह्यातच ओळखायचं की आपल्या बाबतीत किती प्रेम किती माया आहे. काल वाईट वाटलं ती रडायला लागल्यावर, पण शेवटी जरा मन मोकळं झाल्याशिवाय पण बरं वाटत नसतं. रडायला लागला त्याला आता आहे शेवटी काय ना काय वाईट वाटलं असणार आहे. एवढी सगळी माणसं होती पण त्या माणसात आई नव्हती. ज्या आईनं काय केलंय काय नाही त्याला माहीत आहे. वाईट तर वाटणारच आहे.
कोणी पण असू द्या, प्रत्येकाला आई बाप असावतीच. त्यांचा सगळा आधार होता त्या आईच. आईच त्यांचे वडील बिन आई पण होती.
छतच होता होती माया ममता.
काय म्हणेल ते आई.
आई आई काय करल ती आई, काय म्हणल ती आई, सांगल ती आई.
आठवण ही येतच असते हो. आज आमच्या आई वडिलाला जाऊन 4-5 महिने झाला, आम्हाला पावलं गणेश ध्यान येते.
भला आधार कशाला होता नव्हता ते विषय वेगळा, पण होती ना डोळ्यासमोर दिसत होती, चुकले की येऊन कानाला खडा लावत होती. आता कोण आहे? तशी आईची माया कधी कोणाला कळली पण नाही आणि कधी आयुष्यात हाय तोपर्यंत कळणार पण नाही. हां, पण कळल, पण ज्या दिवशी कळल त्या दिवशी पूर्ण उशीर झालेला असेल. ज्यावेळेस ही आई जग सोडून जाईल त्या दिवशी आईची माया कळते, आई काय असते ती. हाय तोपर्यंत माणसाला किंमत कळत नाही, पण नसल्यावर कळते. आणि काय आम्ही गावंढळ लोक रानामाळात राहणारे, पण ज्याला आईबापा येते त्याने आईबापाची कदर करा एवढं आम्ही म्हणेन. कारण ती प्रेम आयुष्यात कितीही जन्म घेतला तर परत भेटत नाही.
अहो तुम्ही एवढं बोलताय, मी एक बोलू का तुम्हाला राग येणार नाही? आ?
काय राग यायचा? नुसतं बापाचं नाव आईचं नाव तोंडात आलं तर डोळ्यातनं पाणी येतंय.
आणि माझ्या आईबापाकडं तुम्ही मला एक दिवस सुद्धा जाऊ देत नाही. सांगा मग मला किती वाईट वाटत असेल.
ही चुकीचं बोलली तू. तुला मी कधी तुझ्या आईबापाकडे जायला बंधन केलं नाही, बिनधास्त जा म्हणून सांगितलं.
अक्षरशः ह्या वातावरणात ह्या असल्या म्हणजे पाऊस पडायला माझ्या आईला धापाचा त्रास आहे. अक्षरशः तिची एवढी आपदा होती की तिचा वरचा जीव वर आणि खालचा खाली. तिला 2-3 गोळ्या खाल्ल्याशिवाय तिची धाप कमी येत नाही. वाईट वाटतं पण कारण की आपल्याकडं काय होत म्हणजे होऊ शकत नाही, माझ्याकडं कायच होऊ शकत नाही. म्हणते ती आई बाप आहे ते तोपर्यंत
आहे ना, पण आडी अडचणीला तू धीर तर देते, उभा राहते का नाही?
सगळं मिळतं पण आई बाप मिळत नाही. ते सगळं बाजारात आपण काय पिशवी न्या सगळं बाजारात विकत मिळतंय. काय म्हणाल ती 10-10 25-25 लाखाच्या वस्तू मिळते त्या, पण त्या आईबापाची किंमतच नाही. कोणच करू शकत नाही किंमत, एवढी किंमत मोठी आईबापाची. म्हणून जोपर्यंत आपली आईबाप आहे ती तोपर्यंत त्यांना प्रेम देणं किंवा आपल्या मुखातनं त्यांच्याबद्दल चांगला शब्द येणं खरंच आहे तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही आपल्याला. आपण डायरेक्ट म्हणतो तुम्ही काय केलंय माझ्यासाठी, तुम्ही तर माझं वाटोळ केलं.
आता तू किती वेळा तर म्हणली असेल रागाची, आईबापाने मला काय बघून दिलंय, माझ्या आयुष्याचं वाटोळ केलंय, त्यांच्यामुळं झालंय. पण त्यांनी काय बघून दिलंय ते त्यांना माहिती आहे, तुला काय माहिती आहे?
जाऊ द्या, फक्त एवढंच म्हणणं आहे, कुणापासून कुणाचे आईबाप तोडू नये, कुणीच कुणाचे आईबाप तोडू नये ते एवढं म्हणायचं आहे. काल एवढं भारी म्हणजे लय भारी वाटलं काल, सगळे आली. निलेश दादाला परत वाईट वाटायला लागलं, त्याच्या डोळ्यात पाणी आलं, त्याला वाईट त्याच्या काळजाला काय तर वाईट वाटलं असेल ना आत.
माणूस मग ते जरा रडलं म्हणजे माणसाचं मन मोकळं होतं, माणूस रिकामा होतो, हितनं रिकामा होतो, हितनं रिकामा होत नाही. कारण की त्याच्या जी काय आठवणी आहेत त्या डोक्यातनं जोपर्यंत ती माणूस आहे तोपर्यंत जात नसते.
मेन म्हणजे माणसाच्या जीवनात काय नाही हाय तोपर्यंत आपली तुपली म्हणून राहणं ते महत्वाचं
काल भाऊ म्हणलाच की किती जरी पैसा असला आणि किती जरी बंगला आणि गाडी आणि किती किती पण कोणापाशी काय पण असू दे, फक्त माणूस एकच घेऊन जातो माणूस. आणि ती भाऊपाशी आहे माणूस की प्रेम.
आहे. जाताना संग कोण काय घेऊन जायचं, किती कोट रुपयाची इस्टेट असू दे.
हां हां भाऊनं किती माणसं जोडले ती, किती माणसं भावावर प्रेम करते ती, ही तुम्ही काल तर डोळ्यानं बघितले की भावावर प्रेम करणारी म्हणा किती किती माणसं काल तर म्हणजे लय माणसं आलती बरं का, लांब लांबनं माणसं काल आलती.
होय,
कार्यक्रम पण चांगला झाला. कीर्तन जे सांगणार होतं त्यांनी पण कीर्तन असं सांगितलं की मनानं डोळ्यातनं पाणी येत होतं, एवढं भारी त्यांचं कीर्तन होतं. ते ऐकून अक्षरशः वाटत होतं जिथं आपली आई आहे तिथं परदेशी जावावं, तिथनं उठावं आणि डायरेक्ट आपल्या आईपाशी जाऊन थांबावं असं वाटत होतं. चालेल, आता किती जर काय जर बोललं तर शेवटी होणाऱ्या गोष्टीला कोणच अडवू शकत नाही.
अडवू शकत नाही.
फक्त एवढंच म्हणायचं आहे, कुणाचंही ऐकून आपले आईबाप तेवढे आपल्यापासून तोडू नका. कारण की ती जर का म्हणते ते की माळाच्या आड गेलेलं माघारी येऊ शकतंय, आणि ह्या दुनियातनं गेलेलं किती पण तुम्ही वरडा किती हाक मारा ती येत नाही. काल शंकर नाना समजून सांगत होतं, कुंडूतात्या समजून सांगत होतं, कुंडूतात्यानं जवळ घेतलं, शंकर नानाने जवळ घेतलं. त्यांची माया ममता बघून शिना माझ्या तर पोटात जास्त कालावा लागलं की जर आई असती आणि ही सगळी जर माणसं बघितलीस तर आईला किती आनंद झाला असता, किती भारी वाटलं असतं. होय
दुर्दैवी गोष्ट आहे ना,
होय, नको पाहिजे होतं आई संग असं.
ते काय आपल्या हातात नाही मित्रांनो.
आपल्या काय कोणाच्याच हातात नाही ते. तर जाऊ द्या मित्रांनो, काय उपयोग नाही. एकदा वरनं दोरी तुटली तुम्ही खाली किती पण पळा, काही उपयोग नाही. तर जाऊ द्या मित्रांनो, कालचा दिवस गेला, आजचा पण जाणारच आहे. राहते ते फक्त आठवणी,
अहो दररोजचा उगवतोय ते मावळणार आहे, पण त्या उगवत्या दिवसात आणि मावळत्या दिवसात कोण राहतंय आणि कोण जातंय कोणाला माहिती आहे.
तेवढं आहे.